मुलगी झाली हो या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे दिव्या सुभाष. सध्या ती झी मराठीवरील lakshmi niwas या मालिकेत जान्हवी ही भूमिका साकारते. तर लवकरच दिव्या अक्षय घरतसोबत लग्नगाठ बांधणार आहे. पण दिव्याचा होणारा नवरा नेमकं काय करतो? अक्षय एक फिटनेस मॉडेल आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. तो त्याच्या मॉडेलिंगचे अनेक फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असतो. तर हायपर फिट मिल या नावाचा त्याचा एक स्वतःचा ब्रँडसुद्धा आहे. याशिवाय तो परदेशातील एका कॉर्पोरेट कंपनीमध्ये काम करतोय. तर अक्षयने सुद्धा राजश्री मराठीसोबत बोलताना स्वतःच्या प्रोफेशनबद्दल सांगितलंय.
पुन्हा एकदा सगळ्या प्रेक्षकांसमोर अक्षयची ओळख करून देते. हा अक्षय आणि हा माझा होणारा नवरा. Basically he is a financial analyst. सगळ्यांना वाटतं की हा फिटनेस मॉडेल आहे, न्यूट्रिशनिस्ट आहे, बट ते सगळं सेकंडरी आहे. त्याची फर्स्ट प्रायोरिटी त्याचा जॉब आहे. ज्या यू एसची एक बँक आहे सनट्रस्ट करून, त्या बँकेसाठी तो इथून काम करतो. अशी आता मी थोडी ओळख करून दिले, बाकीचं त्याच्याबद्दल तोच सांगेल.
अ, खूप जणांना प्रश्न पडलेला असतो का अ, मी आत्ता बघितलं अ, ही जे अ, जे पोस्ट असतात आणि त्याच्यामध्ये तू फिटनेस मॉडेल आहेस का, तू ट्रेनर आहेस का, आणि मला डी एम पण येत असतात. मी आता ये- येता येता ह्याला तेच म्हणत होतो का मला डी एम येतात आणि directly what is your phone number असं येऊन जातं. तुम्ही फिटनेस तर काउन्सिलिंगसाठी येत असतं. तर मला एवढंच सांगायचं आहे सगळ्यांना का मी आहे फिटनेस मॉडेल आहे, मी न्यूट्रिशनिस्ट आहे, मी जिम ट्रेनर आहे, फिटनेस प्रोफेशनल आहे, पण प्रायमरीली माझं प्रोफेशन हे कॉर्पोरेट लाईफ आहे, माझी कॉर्पोरेट इंडस्ट्री आहे आणि सेकंडरीली माझं पॅशन म्हणून मी हे सगळं करत असतो.
तर ही जोडी आता लवकरच लग्नबंधनात अडकते. या दोघांच्या लग्नासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.